हाय, हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, मी नीता, नीता क्रिएशन्स या आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. बघू शकता, मी आज आहे ना तुम्हाला मी माझं संध्याकाळपासून ते नाईटचं रुटीन सगळं दाखवणार आहे. तर मी संध्याकाळी म्हणजे आठपर्यंत ना हे ब्लाऊज अर्जंट द्यायचं होतं ना, हे ब्लाऊज मी कंप्लीट केलं. कंप्लीट करून ते मैत्रिणीला दिलं. याचाही व्हिडिओ मी अपलोड कर करणार आहे. तर तो फोरटेक्स ब्लाऊजचा पूर्ण बघा आणि तुम्हीही त्याच प्रकारे स्टिच करून घालून बघा, मग तुम्हाला कसं बसतंय मग ते मला कमेंटद्वारे कळवा. तर ब्लाऊज हेच स्टिच झालं आणि त्याच्यानंतर मग मी स्वयंपाकाला घेतलं आणि स्वयंपाक झाला आणि स्वयंपाक झाल्यानंतर मग जरासा मुलांचा मी एक तासभर अभ्यास घेतला. बघू शकतो दोघं भाऊ कसे छान असे अभ्यासाला बसलेत. माझा सिद्धांत आहे ना तो आता शांत झाला आहे, म्हणजे मोठा झाला तो आता सिक्स स्टँडर्डमध्ये आहे, मग तो जरा शांत झाला आहे. पण विराट आहे ना तो तर एवढा मस्तीखोर झाला आहे ना आता की पूर्ण घरामध्ये त्याचाच आवाज असतो. अभ्यासाला बसलाय, त्याच्या दादानीच त्याला अभ्यासाला बसवलं आहे जबरदस्ती बस म्हणून बसलाय, पण तो बडबड एवढी करतोय ना की त्याला पण अभ्यास करू देत नाही आहे. पण अभ्यासामध्ये हुशार भरपूर आहे तसा, पण बडबड जास्त असते. आता अभ्यास झाल्यानंतर जेवण वगैरे झालं आणि मग साडे अकरा झाले होते. सगळ्यांना म्हटलं झोपा. त्याचे पप्पा तर जेवल्यानंतर लगेच झोपले, पण विराट काही झोपत नव्हता. हाय, हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो. मे महिन्यातल्या लग्नसराईनंतर ना आता थोडे दिवस म मध्ये ना काम जरा कमी होतं. कमी म्हणजे होतं पण जरा पेंडिंग ठेवलेलं आणि जास्त म्हणजे अगदी याच्याने सुरू केलेलं नव्हतं, थोडं थोडं चालू होतं. तर आता ते पेंडिंग कामही आहे, आता नवीन आलेले पण आहेत कामं. तर मग ते आता रुटीन सुरू झालं आहे. तर मग त्याच्यामध्येच मग म्हटलं जे मग ज्या आपल्या मैत्रिणी म्हणतात ना की कामातून वेळ मिळत नाही, वेळ उरतच नाही असं, तर त्यांच्यासाठी मी आता माझं ना नाईटचं रुटीन आता दाखवणार आहे. तर आता आम्ही जेवून म्हणजे मी दुप किती संध्याकाळी मी आठ वाजता दुपारी माझ्या मैत्रिणीचं ब्लाऊज घेतलेलं स्टिच करायला, तिला गावी जायचं होतं म्हणून. मग तिचं ब्लाऊज शिवून मी आठ वाजता दिलं. मग त्याच्यानंतर मी स्वयंपाक केला. स्वयंपाकाच्या नंतर एक तासभर मुलांचा अभ्यास घेतला आणि अभ्यास घेतल्यानंतर मिस्टर आले ड्युटीवरून, तेव्हा जेवलो. जेवल्यानंतर आता मिस्टर झोपलेत, मुलं जरा जागे आहेत. मोठा मुलगा जरा त्याने आता जरा मोबाईल घेतला आणि जोपर्यंत मी झोपत नाही ना तोपर्यंत माझा विराट अजिबात झोपत नाही. म्हणजे तो त्याची लुडबुड माझ्या मागे मागे चालूच असते, काही ना काही सांगणं बोलणं. म्हणजे मला पण ना तो तो बडबड करतो ना तेव्हा मला पण असं एकटं असल्यासारखं वाटत नाही. हां, तू आहे म्हणून मग माझी पण कामं होतात त्याच्यासोबत बोलत बोलत. आणि तो पण जेव्हा मी त्याच्या बाजूला झोपायला जाते ना तेव्हाच तो झोपतो. तर आता तो आहे माझ्यासोबत जागा. तर बघू शकता मी हे तीन ब्लाऊज कटिंग करून ठेवलेत. तर हे मला तिन्ही ब्लाऊज आता माझे कामं आवरल्यानंतर मला हे स्टिच करायचे आहेत. तर म्हणजे आता पूर्ण रात्रभर तर नाही जागे राहणार, कारण की मला सकाळी परत पाचला उठावं लागतं. तर त्याच्या आधी मी आता एक किंवा दोन जेवढे झाले तेवढे करणार आहे आणि परत सकाळी उठल्यावर करणार आहे, कारण की मला हे बारा उद्या बारा वाजता मला हे ब्लाऊज द्यायचे आहेत. चला तर मग आपण आता माझ्या कामाच्या रुटीनकडे वळूया. चला तर या.
मम्मीचे हात करताना मी म्हणून माझ्या मम्मीने मला स्कूटर घेऊन दिली. आताच मी हे शाळेचं बुक भरणार आहे स्वतः.
मी बंद कर.
चला तर आपण आता माझ्या किचनकडे वळूया. किचनकडे वळताना पण माझा विराट काय मला शांत बसू देणार नाही, त्याची बडबड चालूच असते. तो माझ्यासोबत जागेच असतो जोपर्यंत मी झोपत नाही तोपर्यंत. तर मग आता भांडी जेवण वगैरे झालं ना तर भांडी राहिली होती, म्हटलं आता आधी भांडी घासून घेऊया. तीच भांडी जर सकाळपर्यंत जर ठेवली ना तशीच, की म्हणजे मी कधी कधी क विचार करते असं की आपलं काम आहे स्टिचिंगचं, मग त्याच्यासाठी मग भांडी जरा पेंडिंग ठेवूया. मध्ये ना बाई लावलेली, मग ती बाई सकाळीच कामाला यायची, मग सकाळीपर्यंत ना ती भांडी तशीच राहायची. आणि सकाळी उठल्या उठल्या जर भांड्यांकडे लक्ष गेलं ना की मग पूर्ण दिवसभर तसाच जातो, आळसमध्येच जातो आणि ते भांडे बघून सकाळीच आळस येतो. म्हणून मग जर रात्री थोडा वेळ जर आपण हे केलं ना आणि ते भांडी घासून झोपलं ना की सकाळी पण आपल्याला फ्रेश वाटतं आणि रात्री पण ते किचन बघून झोपलं ना की निवांत झोप पण येते. आणि जर किचनवर भांडी तसेच ठेवून झोपलं ना की रात्री झोप पण येत नाही. असं वाटतं ही भांडी सकाळी कधी उठावं आणि कधी घासावं, आणि रात्रभर पण असं वाटतं की बा भांडी राहिलेत भांडी राहिलेत. म्हणून रात्री जर बा घाट घासून झोपलं ना की निवांत झोप पण येते आणि सकाळी उठल्यावर कामं पण व्यवस्थित रुटीनने चालू होतात. तर आता भांडी कम भांडी वगैरे घासून झालं ना की त्याच्यानंतर मला परत मशीनच्या कामाकडे वळायचं आहे. आणि विराटची बडबड माझ्यासोबत चालूच आहे बघा, एक मिनटं पण शांत बसत नाही, तो पण शांत बसत नाही आणि मला पण बसू देत नाही. काही ना काही त्याचे प्रश्न, माझी उत्तरं असं चालूच असतं. तर माझं किचन म्हणजे असं काय ऐसपैस मोठं नाही आहे, छोटंसंच किचन आहे. त्या किचनमध्ये व्यवस्थित अशी भांड्यांची मांडणी वगैरे केलेली आहे आणि म्हणजे मला छान वाटतं माझ्या किचनमध्ये. क्वार्टर्स आहेत ना तरी क्वार्टर्सची म्हणजे आम्हाला एवढी छान हे वाटतं ना की मोठ्या मोठ्या फ्लॅट्सची पण आम्हाला त्याच्यासोबत म्हणजे फिकं वाटतं. असं आमचं क्वार्टर्सची लाईफ आहे, पोलीस क्वार्टर्सची. तर आणि सवय झाली तिथे राहायची, म्हणजे सवय झाली. आपण कुठेही राहिलो ना की आपल्याला तिथली सवय झाली ना की आपल्याला दुसरे कुठे जावंसं वाटत नाही. तशी आम्हाला इकडची सवय झाली आहे. आता भांडी वगैरे झालेत आवरून, किचन क्लीन करून घेऊया. आणि आपण ना आपलं जरा म्हणजे कामावर लक्ष जर केंद्रित केलं ना की आपल्या डोक्यात ना असे उगाचचे विचार येत नाही. आणि आपण जर शांत बसलो ना की आपल्या डोक्यात काही ना काही फ्युचरचे, पास्टचे काही ना काही विचार येतच राहतात. म्हणून ते विचारांना जरा आपल्याला ते आपल्या डोक्यात येऊ द्यायचं नाही ना, म्हणून आपण कामामध्ये मन रमवून घ्यायचं आणि बिझी राहायचं. बिझी राहिलं की मग कोणत्याच गोष्टींना म्हणजे मिस्टरांसोबत पण भांडणं होत नाही. आपण जर असं रिकामे बसलो ना की काही ना काही कारण निघतं, मग आर्ग्युमेंट्स होतात आणि मग भांडणं होते. मग ते होण्यापेक्षा ना आपलं आपण पण ते जसे कामात बिझी असतात ना तसं आपण पण कामात बिझी राहिले ना की मग आर्ग्युमेंट्स पण होत नाही, भांडणं पण होत नाही आणि आपण अगदी आनंदाने राहतो. तर असं माझं रुटीन आहे.
छान असं माझं छोटंसं किचन आहे. मी भरपूर दिवसापासून मला पण वाटायचं की मी पण माझं डेली रुटीन शेअर करावं, पण मग असं वाटतं की हां, आपण अ, मोठ्या फ्लॅट्समध्ये नाही राहत, आपण क्वार्टर्समध्ये राहतो. पण काय नाही ना, जसं आपलं घर आहे तसं ते आपल्याला खूप म्हणजे मोठ्या बंगल्याप्रमाणेच आपल्याला वाटतं, आपलं कसंही घर असलं तरी. तर अ, म्हणून म्हटलं मग आपणही आपलं रुटीन शेअर करावं. आपल्याकडूनही जर कोणाला काही शिकण्यासारखं असेल, जसं आपण दुसऱ्यांचे व्हिडिओ बघून शिकतो ना, तसं आपल्याकडूनही कोणाला काही शिकण्याचं शिकण्यासारखं असेल ना, तर आपल्यालाही बरं वाटतं. तर तुम्हालाही जर माझं रुटीन बघून तुम्हालाही वाटत असेल ना की दोन मुलं सांभाळून एवढं काम करून जर अ, म्हणजे मी करू शकते, तर तुम्ही का नाही करू शकत? तर तुम्ही पण सुरुवात करा. आणि म्हणजे कोणत्याही कामामध्ये जर आपल्याला आवड असली ना, तर आपल्याला सवड आपोआपच मिळते. असं नाही की म्हणजे अ, घराकडे लक्ष नाही देत आणि अ, शिवणकाम करत असते. म्हणतात काही लोकं असं की घराकडे लक्ष नाही देत, शिवणकाम करत असते, कशाला हिला पैशांची गरज आहे, हिचे मिस्टर तर नोकरीवाले आहेत, उगाच कशाला का कामं करत असते काय माहीत असं. पण नाही, तिथे आ- म्हणजे आवडही जपली जाते, आपल्या स्वतःच्या खर्चासाठी आपल्या हातात पैसा पण राहतो. आणि जर आपल्या हातात पैसे राहिले ना, की आपल्याला कोणतीही गोष्ट घेण्या-देण्यासाठी ना सारखं-सारखं मिस्टरांकडे मागावं लागत नाही. आणि तेव्हा त्यांनाही आपल्यावर म्हणजे प्राऊड फील होतं की म्हणजे काहीतरी करते, घरी आहे पण रिकामी बसत नाही, काहीतरी करते आणि ते पण आपल्याला कामामध्ये मग हेल्प करायला लागतात. तर अ, असं माझं डेली रुटीन आहे. आता हे सकाळचं चाललंय, सकाळचं नियोजन करून ठेवायचं म्हणजे सकाळी उठल्या-उठल्या कामं सोपी होतात. आता चला तर बाय बाय.